यात्रा आपण काढतो. याही वर्षी आपण पदयात्रा काढलेली आहे. तर सर्वांनी शिस्तीचं पालन करायचंय व नियमाचं पालन करायचंय. याही वर्षी आपण सुद्धा चांगल्या पद्धतीने व कुठल्याही आपल्या कुठल्याही पोराला इजा बिजा न होता सर्व व्यवस्थित जाऊ अशी आपण श्री क्षेत्र टिटवाळा गणपतीची आपण प्रार्थना करूया. व तसेच सर्व जे आपल्यामध्ये आहेत, आता पहिले आपल्याबरोबर यायचे, आता नाहीये. तसेच बघायला गेलं तर पप्पू कापडे असेल, अर्चन पष्टे असतील, सुभाष आजारे असेल, त्याच्यानंतर अजून कोण असेल ते आज नाहीये, तर त्यांच्या त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी आपण प्रार्थना करूया. आणि त्यांच्या आत्म्याला शांती लाभो म्हणून आपण दोन मिनिटं त्यांच्या त्यांना श्रद्धांजली आपण अर्पण करूया दोन मिनिटासाठी. सगळ्या चपला बिपला काढा, टोप्या बिपल्या कोणी घातल्या असेल तर चपला काढा. एक साथ सावधान. आताच्या गाड्या बिड्या काढा.
गणपती बाप्पा.
आणि ए ऐका ऐका, आणि कोणी रागा बिगाव गेला असेल तो गेला असेल तो गेला.
ए माया, यांनी बालूचं नाव नाही घेतला.
ए खतरनाक आहे भाषण होता रे. चला आता मित्रांनो, आम्ही चाललो टिटवाळ्याला पायी पायी. हे आता हे बघू शकता तुम्ही, इथे एवढे पोरं आहेत, अजून पुढे आहेत अर्धे पोरं. तुम्हाला आस्ते आस्ते दाखवतो मी किती पोरं आहेत आपल्या मंडळात. आता आम्ही चाललोय टिटवाळा चालत. हा बघू शकता तुम्ही आमच्या इथला मंदिर, रागाई मंदिर. आमच्या इथून गणेश नगर ते टिटवाळा. हे बघू शकता पोरं येत आहेत आपली.
निकू नाही आला का निकू?
सरपाटे तुझी गँग बिंग आहे का का वन मॅन शो?
गँग आहे, गँग आहे आमची. हे बघा, दोन जण आहेत, एक कोपरचा आहे, एक नवाड्यातला आहे.
दोन जण आहेत का? एक आपला माणूस वरद भाई आहे आणि एक कोपरचा. हा सगळी पोरं येत आहेत आपली मंडळाची. मंडळाची पोरं आल्यात.
गाड्या सुटल्या फेऱ्या.
गाड्या सुटल्या, हे बघू शकता तुम्ही. बालू शेट पाणी वाटतो आपला इथे.
एक एकच घ्या रे, एक एकच घ्या. तुला रांडाचा पूर्ण करायला पाहिजे का रे?
एक एकच घ्या पाणी पुरवा.
हा
ए ये ना भैया इथे.
येईल तो, येईल तो. अरे ये ना बाबा, ये ना बाबा, ए बाबा ये ना, ये ना, ये ना.
अरे पाय मोडले ये.
अरे नाही चालता येत नाही, ये ना.
ए बाबा,
हे बघू शकता पोरं आल्यात आपली. अजून पोरं दमली वाटतं इथेच.
Kalu shet,
हाय हाय रॉबिन बाय. बघू शकता ही पोरं आपली.
एक एकच घ्या रे, एक एकच घ्या.
एक एक पाण्याची बॉटल द्या सर्वांना.
Kalu shet पाणी पिते.
हे बघू शकता पोरं तुम्ही चालतायत कशी आपली मंडळाची.
किसी को भी लेना ब्लॉग में, ऐसा क्या कर रहा है तू?
क्या बोल रहे हैं? किधर जा रहे हो तुम लोग?
टिटवाला जा रहे हैं हम लोग.
हम लोग भी आ रहे हैं. ये लोग किधर जा रहे हैं? गाड़ी लेके आए लगता है तुम लोग.
हाँ.
हे बघू शकता तीन गाड्या पुढे आल्यात आमच्या. आता आम्ही ते पाण्याचा झार लावलाय पाणी प्यायला. तर मस्त चहा बनवायला घेतलाय, बघू शकता तुम्ही.
दूध कुठे गेला तू?
हा आमचा सध्या दा, सचिन दा, निलवा दा, सावत्या दा. आम्ही घेतलाय चहा बनवायला आणि आम्ही दोघ जण इथे ब्लॉग काढतोय, बघू शकता तुम्ही.
हे घे. बस पाच नको टाकू मग.
दूध चार चार लिटर टाकलाय काय?
बोल.
हे बनवलं यांची काढ ना व्हिडिओ.
काढली त्यांची पण.
त्यांची
मलाईवाला दूध स्पेशल टिटवाला पदयात्रेसाठी.
चांगला बनवा एकदम चहा. चहा बनवतात,
एक नंबर स्पेशल.
बाबूकडे घे, बाबू बोलेल बघ काहीतरी.
चहा बनवतात का दूध बनवतात?
टॉनीचा ये ना मग इंटरव्ह्यू घेतले टॉनीचे.
घेतलाय ना.
हा मग टॉनीचे पण घेतले. चहा बनवायला. आणि मागच्या वर्षी कांड केलता, दूध घेतला, ग्लासच नाही घेतली चहासाठी आणि चहा पावडर पण नाही घेतली पूर्ण.
यावर्षी सर्व यावर्षी सर्व घेतलेलं आहे.
यावर्षी सर्व घेतलं का?
बाळू काहीच विसरलेला नाहीये.
चटणी चटणी
मागच्या वर्षी विसरलेला ना
मागच्या वर्षी विसरला होता थोडासा.
याने आम्हाला एक तास फिरवला. मागच्या वर्षी बोरमेटा शोधायला गेलतो आम्ही, सर्व दुकानं बंद होते.
हेच
ब्लॉग बनवतो तो, व्हिडिओ बनवून टाकतोय.
हो नाही म्हणून काही बोलतच नाही ना. चटणी ह्याच्यात काढली ना, ह्याच्यात आपल्याला ह्याच्यात देता येईल ना.
दूध आता गरम करायला घेतले आम्ही.
अच्छा.
बघू शकता तुम्ही, दूध गरम करायला घेतले आम्ही. आता आता चहा बनवतोय, चहा झाल्यावर दाखवतो तुम्हाला.
कारण पाठी घेतल्यावर पाणी त्या याच्यावर पडतोय, या डायरेक्ट ग्लासात नाही
हे पोरं इथं पाण्याचं झार लावतात पोरांना प्यायला.
नाही कधी
हे बघा पोराचं काम बघा, पळतोय बघा आता.
पोचली नाही अजून.
हे बघा, हा बघू शकता तुम्ही काय केलंय. तू सांगतो काय केलंय तर.
बालू
हे बघ, हे बघा, दरवर्षीप्रमाणे
चटणी या आपल्या ह्याच्यात मग काढती काढती काढ मग काढती.
या वर्षीप्रमाणे पण हा काहीतरी विसरलेला आहे. समोसा घेतले पण चटणीच नाही घेतले.
हे ते ते बी काढायला लागतील की भरताना एक.
वर्षीप्रमाणे यंदाही बालू, आमचा बालू समोसे आणले पण चटणी विसरलेला आहे.
अरे भरताना मी नव्हतो.
हा बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला आधीच सांगितलेला मागच्या वर्षी आम्ही याला दोन तास फिरवला आणि आम्हाला बोरमेट्यासाठी
अरे बा, मी भरताना नव्हतो बाबा.
चटणी विसरला आता.
थांब, ते काय करतोय लगेच ना मला काय बोलतोय.
चटणी मला बोलतो माझ्याकडे आहे.
बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला मगाशीच बोलत होतो.
मी नसता होता, मला वाटलं आहे पण तो प्लॅस्टिकचा आहे, बोलतो नको तो.
या वर्षी आणि सर्व घेतला, समोसे घेतले पण समोशांची चटणीच नाही घेतली. मागच्या वर्षी चहा पावडरच नव्हती घेतली, फक्त दूध घेऊन आलेला आणि ग्लास पण नव्हती घेतली.
टाक आता पाणी. ए एक वर्षी तर दूधच नव्हता आणला, एक वर्षी तर दूध नव्हता आणला, गोटे सापवतो.
आणि हा हे बघा,
एक वर्षी तर त्याने दूधच नव्हता आणला.
हा रात्री आम्ही तबेल्यात गेलतो दूध घ्यायला, तेव्हा दूधच नव्हता आणला वर्षी आधी.
मी करू काय त्यांना? बोलला कसं बोलला बोलला बोलला.
आता साखर टाकायला घेतले चहामध्ये.
साखर
दीड दीड नाही अडीच.
मस्त चहा बनतोय गरम गरम स्पेशल.
स्पेशल
इथे जार इथे जारच लावू
बघू शकता तुम्ही केशरवाला चहा.
केसरवाला चहा.
आणि हे पाणी शुद्ध आहे. बघू ना.
पाणी आमचं प्यायचं पाणी आहे, तुम्ही बघू शकता इथे आम्ही झार लावलाय, ह्याच्यातून पाणी घेतोय आम्ही.
पाच घेतली त्यांनी, पाच पाच घेतलेली. बस काय
अरे मग ते
आता चहा पावडर टाकली आहे दुधात.
बाबा
घाटा मार गणेश
स्पेशल स्पेशल गणेश चहा,
त्याच्यावर बराच दूध दूध गेला असता.
चहा मार घाटा.
रेड लेबल रेड लेबल.
अजून किती तिथं तू कहे की त्याचे किती चहा पावडरचे बाकी पाकिट?
पण परफेक्ट कलर आला स्पेशल. अजून उकळल्यावर अजून येईल ना कलर.
सचिन चहा पावडरचे पाकिट किती होते? मग आता
तिथं तर एकच दिसतोय मला गाडी.
बघ नीट बघ,
आता किती टाकले
नाही, तेवढी नाही लागणार, अजून थोडी.
नाही लागणार ना.
हे बघू शकता तुम्ही. आमचे एकशे एक जुगाड असतात काय ना काय दरवर्षी.
हा इथे चहा बनतोय आणि हे बघू शकता पोरं आल्यात आपली.
काय पेंढऱ्या, ये लवकर चल, भरली प्लेट.
आणि इथे बघू शकता तुम्ही ते समोसा आहे, वेफर आहे, अजून काय आहे, केळी आहेत पोरांना खायला. आता समोसे केळी इथे या स्टॉपला आहे, पुढच्या स्टॉपला पोहे आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो पुढच्या स्टॉपवर गेल्यावर.
अरे चायना
कोणाच्या घरी नाही ना आता बेंचवर इथले.
हे फेल आहे, पडत नाही नीट.
टाक टाक टाक. चटणी बघू शकता.
आला का?
हा बघा, हा आम्हाला तिथे भेटलेला, आता आंघोळ वगैरे करून आलाय मस्त.
अरे तुम्ही म्हणता तू गाठ्या.
हा यांनी चटणी नाही आणली आणि आता बोलतो चटणी संपली. काय बोलणार, सालाबाद प्रमाणे यावर्षी चटणी विसरला, एक वर्ष दूध विसरला, एक वर्ष काय विसरला सांग.
काय बोलू, चटणी आता सध्या चटणी विसरतोय तो.
हे बघा इथे चाललाय समोसे वाटप, केळी पण आहेत, आता समोसे वाटतायत, नंतर इथे केळी ठेवल्यात. टाक रे चटणी टाक टाक. कसे आहेत, थकले का चालून?
हा, अजून आमचा आज आहे.
अजून मंडळी फिट आहे ना? हा पोरं येत आहेत, सुरुवात झाली पोरांची यायची. आता
पाणी पडत कुठे?
पाण्याचा झार लावलाय कुठे? हे बघा पोरं येत आहेत, ए समोसा खातायत. थकले का तुम्ही चालून? नाही थकले ना? मंडळी फिट आहे ना?
एकदम भेट.
पुढच्या स्टॉपला पोहे तुम्हाला नाश्ता. आता समोसे दिल्यात. हा आमचा मंडळाचा अध्यक्ष दरवर्षीप्रमाणे आहे, बघून घ्या. काय झालं तर याला पकडा, बाळू शेटला. नाही ते आपले मंडळाचे समजते आहेत, ते चालतायत, नाश्ता करतायत आता, बघू शकता तुम्ही. खाऊन दे त्याला, म्हणून तू रागात गेलता.
यायचं बाकी होता,
पोरांना वाटलं रागात गेला, पण तो सीन नव्हता, याचा रिक्षावाला नव्हता आला म्हणून राग गेलता.
टेन्शन नाही ना.
ए बघ, याने आधीच खायला घेतलाय समोसा.
घे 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 घे. चटणी एवढीच आहे बघा, घ्या. आहेत ना अजून.
चटणी चटणी संपायला आली आहे, पण समोसा आहेत अजून संपणार नाही तसे. हे बघू शकता पोरं बसल्यात पाठीमागे सर्व, आणि इथे अजून येत आहेत पोरं, ती बघा हे अजून पोरं येत आहेत आपली.
संपली का? आहेत अजून चिप्स आहेत का?
ब्लॉग मध्ये घेतो बोलतो मला.
हा, चिप्स आहेत का अजून?
अरे कल्प्याच्या माहिती चहा प्या.
आता चहा भरायला घेतलाय आम्ही. चहा झालाय, मस्त उकळलाय.
हे काय प्लेट आहेत ना एवढ्या.
आता चहा तयार आहे. मी आता पितो चहा मस्त गरम गरम.
भर ना फुल माझा. अरे भरतो ना तुला फुल.
<laughs>
माझा कोण पिईल, आपणच प्यायचंय.
याला फुल भर बोलतो. काय बोलणार मला ते चहा बी फुल भर. केवढा चहा घेतलाय बघू?
हे राज
आई अख्खा भरून घेतलाय याने. ते सांग मला. हे बघा दोन दोन समोसे घेतल्यात खायला. आ याचा ब्लॉग काढत व्हिडिओ घेत होतो, बोलतो मी नाही खाणार.
काय त्याला
हे चटणी द्यायला, चटणी द्यायला बालवा द्यायला चटणी.
ए मला चटणी तर दे, एवढं काम केलं आता.
मयुरेश बघू दोन इकडे दोन दोन समोसे खायला घेतल्यात.
अरे काय करणार,
माणूस डेंजर आहे बाई. ना भुकेला आहे.
शेवटचा एक चहा मी पिऊन बघतो.
टेस्ट सर्व झालं
खोटं बोलतो, खोटं बोलतो. इथे चहा आहे अजून.
आता म्हणजे मला शेवटचा मी पिणार आहे.
म्हणजे आता तो चहा पुढच्या स्टॉपला. चहा जास्ती झाला.
मिक्स करू का त्यात?
मस्त
मस्त आहे ना चहा? हा एक नंबर. हा आणि हा समोसा
हा समोसा.
सध्याचा चहा चांगला आहे ना? एकदम मस्त चहा झालाय स्पेशल.
मस्त स्पेशल.
कुठे होता रे फोन सचिनदा? टपरीत फोन विसरलेला.
त्याच्यावर किती वेळ झाला इथे येऊन?
कसा फोन टप टपरीत फोन विसरून आलता. बघू शकता पोहे वाटतायत. भर फटाफट हात चालू.
चमच
पोहे वाटप चाललंय बघू शकता तुम्ही.
कशी लाईन लावले हो पोहे घ्यायला. घ्या घ्या पोहे घ्या, लवकर लवकर सर्वांनी पोहे घ्या.
स्पेशल कांदा पोहे,
स्पेशल कांदे पोहे घ्या, गरम गरम.
स्पेशल चहा मलाई मारते, मलाई मारते चाय स्पेशल.
चहा पण पिया तुम्ही, मस्त गरम. मलाही कुठे दाखव चहा.
काय बघ ना, तू कॅमेरा नीट मार ना, मलाही दिसत ना. Kalu shet मला घे ना.
एवढे
चांगले, एक नंबर झाले.
एक नंबर आहेत ना पोहे. समोसा घ्या ना, समोसा घ्या थोडा येतो.
थांबा थोडा वेळ येतो.
हात करा हात करा. पुढं चालतात कशी. चला चला लवकर. आता आम्ही गणपती मंदिरला पोहोचलोय टिटवाळा. हे बघा पोरं आल्यात आपली. मंदिराच्या इथं पोहोचलोय आम्ही आता, बघू शकता टिटवाळा गणपती मंदिर.
ब्लॉग बनवतो काय? हा,
हम्म.
चॅनलचं नाव सांग आम्हाला.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. पूर्ण मंदिर खाली आहे. आमचीच मंडळी आहे सर्व.
हे बाप्पा तुला गोर गोर मोदक जे, बाप्पा मोदक जे, बुंदीचा लाडू खावाला जे.
मंदिरात मस्त सजावट केली.